विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये महत्त्वाचे असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रक्तगट नाही? खालीलपैकी कोणता रक्ताचा गट नाही? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, AO. तर रक्त गटाचा शोध कार्ल लँडस्टायनर यांनी लावलेला आहे 1900मध्ये. युनिव्हर्सल डोनर हा ओ निगेटिव्ह असतो आणि युनिव्हर्सल ग्राही ॲक्सेप्टर हा AB positive असतो. पुढचा प्रश्न, संगमरवर हे रासायनिक दृष्टीने कसे आहेत? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, कॅल्शियम कार्बोनेट CaCO3. पुढचा प्रश्न, मृदेचा pH समूह जर 7.5 पेक्षा जास्त असेल तर ती कोणत्या प्रकारात येते? मृदेचा pH समूह जर 7.5 पेक्षा जास्त असेल तर ती कोणत्या प्रकारात येते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, खोकला येणे व थुंकीतून रक्त पडणे ही कोणत्या रोगाचं लक्षण आहे? खोकला येणे व थुंकीतून रक्त पडणे ही कोणत्या रोगाचे लक्षण आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, क्षयरोग. ह्याचा शोध रॉबर्ट हुक क्रॉक यांनी लावला होतं. क्षयरोग हे खोकल्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, वारंवारतेचे फ्रिक्वेन्सी SI एकक काय आहे? वारंवारतेचे फ्रिक्वेन्सी SI एकक काय आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, हर्ट्स. पुढचा प्रश्न, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, महर्षी कर्वे. याची स्थापना 14 जून 1896 साली झाली. पुढचा प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, स्वराज्य पक्ष. हा 1923 मध्ये स्थापन केले. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, 6.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, नागपूर. याची स्थापना 22 नोव्हेंबर 1975 साली झाली. पुढचा प्रश्न, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, भोगवती नदी. 1907ला हे धरण बांधण्यात आले आहे आणि कोणाच्या हस्ते बांधण्यात आलेले आहे? तर शाहू महाराज यांच्या हस्ते हे बांधण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, संत तुकडोजी महाराज. संत तुकडोजी महाराज. पुढचा प्रश्न, नगर परिषदेचे अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेचे अध्यक्षांना काय म्हणतात? नगर परिषदेचे अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेचे अध्यक्षांना काय म्हणतात? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, महापौर. महापौर हा नाव कोणी दिले आहे? तर महापौर हा नाव विदा सावरकर यांनी दिलेला आहे. तर महापौर राजीनामा कोणाला देत आहेत? तर महापौर राजीनामा विभागीय आयुक्त यांना देत आहेत. पुढचा प्रश्न, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक डी, संत ज्ञानेश्वर. पुढचा प्रश्न, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, 17 सप्टेंबर. पुढचा प्रश्न, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, न्यायमूर्ती रानडे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.